राइट कोटा असता राइट एक आपला प्लेन आणि एक टाइम सर तो बोलतो की आपण बाय ऑर्डर 2222 सर बोला ना सर ऑर्डर 3 नंबर बोलू शकतो हे खाली जायचं आहे राइट ज्यादा

घेऊन चाललंय चांगलं वाटतं का हा हो का अहो आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय कुर्ल्याचं दारू पारा तुम्ही अहो वाटत गणपती शपथ बोलता आज घ्या तुमचा चेहरा बघा आता दारू घेऊन आले तुम्ही चला मेडिकल करा तुमची चला एक गाडीचा नंबर रे चला या खाली आहे हो दरवाजा बंद करू नका चला नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता चला मला हो तो चालायची मुद्दल माहित होत बस मध्ये आपलं काय झालं नका उतरव माझं बस तिथे थांबवायची जागा आहे का तो स्वतः उतरून गेला साहेब त्यांना बोललो नका उतरून तो स्वतः उतरून गेला खाली तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिवर देतात देतात तो स्वतः गेला बस थांबाची जागा बोललो दारू आणायला व्हाट्सअप मधून व्हिडिओ काढला आम्ही तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही था था तुम्ही गाडी थांबवली का आता तुम्हाला कायच गुरु माहिती आहे मी सांगायला पाहिजे तुम्ही मानताय तुम्हाला लोकांचा जीव वाचवायचा तुम्ही असं करताय दारू पितोय तो माणूस दारू पियाला सांगत नाही शुद्ध आहे का बघा काय शुद्ध आमची शपथ नका तुम्ही गाडीचा नंबर घे रे गेले मेडिकल करतो मेडिकल करतोय जाऊ पोलिसांना फोन लावली जर लावू रे हे कर जर आम्ही लावू जर वन झिरो झिरोला फोन लावू अर्ज काय नाही तुम्हाला आता घेऊन जातो हो साहेब तुमच्यामुळे किती माणसं नेली आहेत